Please subscribe करा, बेल आयकन दाबा.
महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
कायदा पास करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि कायदा जो पास केलेला आहे तो संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या हिताच्या विरुद्ध आहे, शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करणार आहे. आणि हे भाजप आणि केंद्र सरकार सातत्यानं वेगवेगळे कायदे आणि वेगवेगळे नियम करून या शेतकऱ्यांच्या विरुद्ध कटकारस्थान आणि षडयंत्र करीत आहेत. शेतकऱ्यांना ठार मारण्याचा त्यांचा मनोदय दिसतो आहे. या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. सर्व पक्षांनी मिळून शेतकऱ्यांना पाठिंबा दिलेला आहे. शेतकरी जगला तर हा देश वाचेल, देश वाचला तर लोक वाचतील. आणि म्हणून हा काळा कायदा जो शेतकऱ्याच्या धोरण विरोधी आहे, हा रद्द केंद्र शासनाने करावा आणि या देशातील शांतता प्रस्थापित करावी. अन्यथा हा देश पेटून उठेल आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहील. शेतकरी जगला तरच हा देश जगेल, या गोष्टीवर आमचा ठाम विश्वास आहे. म्हणून सर्व जनतेनं देखील शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं अशी माझी सर्वांना विनंती आहे.
आज आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी जमलेलो आहे. याचं कारण असं की जे केंद्र शासनाने जो शेतकरी कायदा जो पास केलेला आहे, ज्याने शेतकऱ्यावरती फार मोठं संकट आलेलं आहे, त्या कायदा विरुद्ध हा रद्द व्हावा यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे तिथं सगळे जमलेलो आहे आणि निवेदन द्यायला जाणार आहे.